Doctor Sabiha, कुटुंब नियोजन ऑपरेशन झाल्यानंतर किती दिवसांनी संबंध ठेवावे? कुटुंब नियोजन ऑपरेशन असं म्हटलं की त्याच्यात दोन भाग लक्षात ठेवले पाहिजे. एक जे स्त्रियांमध्ये होतं त्या त्याला आम्ही ट्युबेक्टोमी म्हणतो आणि एक जे पुरुषांमध्ये होतं त्याला आम्ही वेसेक्टोमी म्हणतो. आता दोन्ही केसेसमध्ये it is very safe to resume sex एक किंवा दोन आठवड्यानंतर. पेन नसलं पाहिजे, टाक्यांचं काही दुखत नसलं पाहिजे, then it is okay. लक्षात हे ठेवणं आहे की फिमेल्समध्ये त्याचं इफेक्टिव्हनेस इमिजिएट इमिजिएट येतं, त्यामुळे तिथे तुम्हाला without any protection sex sex करण्यासाठी तुम्ही सेफ आहात. पण पुरुषांमध्ये त्याचं इफेक्टिव्हनेस इमिजिएटली येत नाही, कारण even if the operation is done, existing स्पर्म्सचा stock बॉडीमध्ये असतो. पंधरा ते वीस इजॅक्युलेशन तरी झाले पाहिजेत किंवा बारा आठवडे झाल्यानंतर एकदा सिमेन अनालिसिसचा टेस्ट करायचं, स्टेरिलिटी चेक करायची आणि त्यानंतरच तुम्ही खात्रीपूर्वक without condom with a monogamous partner sex करू शकता. हा फरक लक्षात ठेवणं महत्त्वाचं. रील खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे पुढे नक्की शेअर करा.